Harshad, आपण ना चॅलेंज लवकर कोणाचं लवकर संपतं दोघांमध्ये?
Three two one. आता आम्ही आलेलो आहे आपल्या नवीन घराकडे आणि इथे ना पार्किंग मध्ये फरशी बसवली. मागची जी वॉल होती ना त्याला पण फरशी लावलेली. सर्व घराला पीओपी झालेली आता. तर ही जी बेडरूम आहे ना ही आम्ही एकदम सिम्पल आणि सोवर ठेवणार आहे. ही सर्वात वरची बेडरूम आहे आणि यामध्ये इतकं सुंदर लाईट टाकणार आहे ना. चाललोय माझ्या मम्मीकडे. मम्मी तर तेच करायची, मला रडली की अजून मारायची. Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मला रेडी पण व्हायचंय कारण की आम्हाला बाहेर जायचंय. आणि बघा ना, रात्रीला आहे ना या सर्वांना मी ही रूम आवरायला लावलेली होती, कारण ना एक गुड न्यूज आहे, म्हणजे आमच्या घरी आहे ना फंक्शन होणार आहे. तर ते काय फंक्शन आहे ते तुम्ही ना डेली ब्लॉग बघत चला, त्यामध्ये ते तुम्हाला कळूनच जाईल. तर बघा ना ही रूम किती छान आवरलेली आहे. इतकं छान कोण कसं आवरू शकतं ना, एकदम भारी सर्व रॉकच्या त्याच्या घड्या करून ठेवलेल्या आहे. या उशा पण एका साईडला एकदम छान ठेवलेल्या आहे. कपडे कपडे तर एक पण दिसणार नाही तुम्हाला सोफ्यावर.
बैगन.
सोफ्यावर बसायला किती सारी जागा आहे. वाव, किती मस्त आवरलेलं आहे ना. रात्री माहिती का तीन चार वाजेपर्यंत हे हे घर आवरत होते, नुसते गप्पा मारत होते, बाकी त्यांनी काहीच केलं नाही रात्रीला. त्यांना म्हटलं होतं की पूर्ण रूम वगैरे आवरून काढा, कारण की आता आपल्या इथे ना खूप सारे पाहुणे येणार आहे आणि कार्यक्रम पण राहणार आहे, तर मग खूप सारे पाहुणे राहतील तर त्यांना झोपायला वगैरे जागा लागेल ना, त्यामुळे काहीच आवरलेलं नाही. आता ते शेवटी ना आईंना आणि मलाच आवरावं लागणार आहे एक दिवशी. ही रूम तर आमच्या काहीच कामात येत नाही, कारण की या रूम मध्ये ना नुसतं सामान पडलेलं आहे. इथे या गाद्या ठेवलेल्या आहे, इथे हँगर वगैरे सगळं असं सामान पडलेलं आहे. आणि जे आपलं नवीन घर आहे ना तिथलं जे सिंक आहे, नळ आणि ते ना ते सर्व यामध्ये आहे, तर ते पण तिथेच ठेवलेलं आहे अजून. ते जेव्हा आपल्या नवीन घरी लागेल ना तेव्हाच इथे ही जागा रिकामी होणार आहे. आणि या दोन चेअर आहे ना या शॉपमधल्या आहे, तर त्या खराब झालेल्या होत्या ना म्हणून त्या घरी आणून ठेवलेल्या आहे. तर ते चेअर बघा ना किती दिवसांच्या इथे ठेवलेल्या होत्या, त्यांनी फक्त रात्री काय केलं इथून उचलल्या आणि त्या वरती ठेवल्या बास. तर आता मी तयार झालेले आहे आणि ऋषी सुद्धा तयार झालेला आहे. जेवण केलंस तू?
केलं केलं. हर्षद आईस्क्रीम घेऊन आलेला आहे गाईज या ठिकाणी.
तर येस, ये टाळ्या.
बाय वन गेट वन आले, दोनशे साठला होते.
ओके, एकच आणला?
दोनशे साठला ही.
नाही, ही एक एकशे तीसचा आहे.
ती हाफ प्राइस मध्ये आलं असेल.
ओके,
एकच आणला का रे?
हो.
बाकी पैसे?
आहे त्याच्यात. हे दहाचं आणलं.
चला आपण आता ना अंजीर शेक नाही तर मग चिकू शेक करूयात. मिक्स करू का सगळे?
हा, मिक्स कर. पपई पण चेक कर, ती चांगली आहे का?
काय खराब आहे ती ही.
एकदा चेक तर कर कापून.
दादा, याचं टॉईस भेटतं ग्लो वालं, हे बघ असे.
कोणतं रे चमकतं का ते?
हो पण हम्म
फोडा पटपट.
काय भेटलं? ए, ही स्टिक भेटली.
काय काय आहे ती?
स्टिक आहे. तुला काय भेटलं?
भिंगरी.
भिंगरी ग्लो होती अंधारात.
चला हर्षद, आपण ना चॅलेंज लवकर कोणाचं लवकर संपतं दोघांमध्ये?
हम्म.
अरे सांगा काउंट डाऊन.
हा, थ्री टू वन. तो काय करेल माहिती का, हळूहळू खाईल आणि तू संपल्यावर आहे ना मग तुला चिडवल. ए खातोय तर फास्ट खा पटपट. एकदाच चावायचं आणि मग साईडला टाकायचं, पटपट खायचं. खा ना.
किती किती राहिले किती राहिले? अरे हर्षद संपव ना. संपले संपले अरे संपले.
हम्म. हम्म. तोंडाचं पण संपलं पाहिजे.
हा खा रे पटपट, खा पटपट. जी एवढे कशाला भरायचे, हळूहळू खायचं ना.
चुप, नाही संपलं.
हर्षा हर्षद जिंकला, हर्षद जिंकला या ठिकाणी. गाईज ऋषी या ठिकाणी हारलेला आहे. ए हर्षद ते लावून दाखव ना, ग्लो कशी करते करून दाखव ना.
उन्हात ठेवावं लागतं थोडा वेळ त्याचा.
चल तिकडच्या घरात. नाही उन्हात नाही.
मग हे
हम्म?
थोडा वेळ उन्हात.
काय हे काय ही स्टिकचं काय काम आहे सांग ना.
थांब तिकडच्या घरात बघ.
काय करतोय काय माहिती. बाथरूम मध्ये पण अंधार आहे, बाथरूम मध्ये कर.
ये मदत आहे.
<laughs> हा चमकले चमकले, थोडंच चमकलं रे.
एक ग्लो करते.
तर आता मी आम्हाला आहे ना मिक्स फ्रूट ज्यूस शेक बनवते. काय बोलता येईल याचं नावच नाही माहिती. आणि बघा ना पप्पाने आम्ही अंजीर शेक करून पितो ना, त्याच्यासाठी इतके मोठे अंजीर घेऊन आलेले. यार आम्हाला आहे ना शेक बनवायचा होता, पण तेवढ्यात आहे ना आमचं हे भांडच खराब झालंय. हे जे ज्युसर आहे ना हेच खराब होऊन गेलं. म्हणजे काय झालं, मी त्यात दूध टाकलं तर ते दूध सगळं खालून सांडू लागलं होतं, सगळं खराब झालं.
हे बघ, आता आम्ही भांड चेंज केलंय.
हा तर भांडं चेंज केलेलं आहे, पण असा प्रॉब्लेम आहे की या भांड्याचे जे झाकण आहे ना त्याला इथली रिंगच नाहीये. त्यामध्ये ना जर आपण ते फिरवलं तर ते पूर्ण बाहेर येईल.
मग आता काय करायचं?
याच भांड्यात टाकावं लागणार आता. हे भांड्याची नट फिट करते मी. एक पण आमचं मिक्सरचं भांडं आता नीट नाही राहिलेलं आहे, सगळे खराब झाले. फायनली एवढे कुटाने करून आहे ना आमचा शेक तर तयार झालेला आहे. आता त्याला आहे ना थोडंफार सजवते मी. यार इतके परेशान झाले ना सगळे, इतकं भरलं आणि मेन म्हणजे पूर्ण किचन ओटा खराब झाला, पातेला खराब झाला, दोन दोन मिक्सरचे भांडे खराब झाले. फायनली पण आता बनलेला आहे. आता फक्त चांगला लागला पाहिजे तो, कारण की त्याची अर्धी साखर मिक्स झाली आहे, अर्धी ह्याच्यात साखरच मिक्स नाही झालेली आहे. किती कुटाने करावे लागले तुझ्या या शेकसाठी? चांगला झालाय का, आवडला का?
माझ्या शेक साठी आणि तुम्ही दोघांनी ते घेतलं ते
<laughs> मग जास्त केलेला होता म्हणून मग आता पितोय बिचारे आम्ही गरीब. छान झालाय.
बढिया आहे, मस्त आहे.
हा पूर्ण उन्हाळा पण चालू नाही झालाय, पण तेवढ्यात आहे ना आमचं पाणीच संपून गेलेलं आहे बोरचं. तर आता आम्हाला आहे ना टँकर घ्यावा लागणार आहे. या वर्षाचं पहिलं टँकर आमचं आलेलं आहे, हे बघा. आणि आम्ही जेव्हा आपण टँकर घेतो ना तेव्हा आमची एवढी दैन होती ना, कारण की आमच्याकडे ते एवढं मोठं पाणी साठवायला आहे ना जागाच नाहीये. बिंडे बिंडे भरून ठेवावं लागतं मग आम्हाला. हे खाली का ही अर्धी टाकी अजून
आलंच आता आहे नाच म्हणून घेणं.
तीन ड्रम. हा हा का हा ड्रम लय खराब आहे, याला धुवून काढावा लागणार आहे एकदा. किती घाण झालाय बघा ना तो.
इतके दिवस आहे ना आम्हाला या ड्रमची काहीच गरज नाही लागत, फक्त उन्हाळ्यामध्ये लागतं, कारण की उन्हाळ्यामध्ये आम्हाला आहे ना टँकर घ्यावा लागतो. आता मी आहे ना हे आमचं जे जुनं लॅपटॉप आहे ना ते सुद्धा खाली घेऊन जाणार आहे, कारण की इथे इतकी गरमी होते ना त्यामुळे ना ते हीट व्हायची शक्यता आहे आणि जास्त हीट झालं ना लॅपटॉप की ते खराब होतं, त्याच्यामुळे मी याला खाली घेऊन जाते. आता गॅलरीमधून आता आम्हाला टँकरचा पाईप ओढावा लागतो वरती, मग तो आमच्या वेअर हाऊसमधून असा इकडून तिकडं जातो आणि मग तिकडं त्या टाकीमध्ये टाकावा लागतो. पाईप चाल नको करू म्हणा, हिच्यातून आवाज येतोय.
हा, एवढं लवकर चालू.
त्या टँकरच्या पाईपला आहे ना एकदम ओढून धरून ठेवायला लावलेलं आहे मला. बापरे, आता आमच्या पूर्ण एरियामध्ये ना टँकरचाच आवाज येणार आहे, कारण की ना उन्हाळ्यामध्ये सर्वांचंच पाणी कमी होतं आणि सर्वांनाच पाण्याची खूप जास्त नीड राहते. टँकर आलं म्हणून सगळे कामाला लागले. हर्षद कसं हंडे बिंडे नेतोय बाहेर. आमच्या घरात आहे ना काही पण होऊ द्या, एक महाशय जागेचे थोडे पण हालत नाही, हे हे थोडं पण नाही.
आणि स्कूबी स्कूबी स्कूबी
हा स्कूबी तरी इकडे तिकडे फिरती बघती तरी निदान, याला तर काही घेणं देणं नसतं. टँकर यो पाणी जाओ पाणी राहो, काहीच नाही.
मी मदत करायला गेलो ना की तुमचं काहीतरी काही कांड होऊन जातं, मग तुम्हाला शिव्या घालते, त्यापेक्षा आहे ना बसलेलं बरं. बरं चल घराकडं.
हा वा रे वा. हा चला, हे झालं हर्षद तुला घराकडे?
मग
चलो मग आता आम्ही चाललेलो आहे आपल्या नवीन घराकडे आणि तिकडे जाऊ, कुठे दुसरीकडं जर मौका भेटला तर तिथं पण जाऊ ना. हर्षद कुठेतरी असं फिरायला जावं वाटतंय, पण बाहेर निघाल्यावर असं वाटतंय की घरातच बरं आहे आपण, लय ऊन लागतंय.
नाही कुठं थंड हवेच्या ठिकाणी जावं वाटतंय.
थंड हवेच्या ठिकाणी लगे. आणि आपले केस कुठे चालले?
नीट करतो.
दादाला गाडी सांग पटकन काढ म्हणाले, गरमी होतीये.
गाडी पण तापलेली असेल आता.
हा तर आता आम्ही आलेलो आहे आपल्या नवीन घराकडे आणि इथे ना पार्किंग मध्ये फरशी बसवलेली, मागची जी वॉल होती ना त्याला पण फरशी लावलेली, त्यामुळे इतकं छान वाटतंय ना. आणि ऋषीने जी फरशी चॉईस केलेली ना ती एकदम बेस्ट चॉईस केली. मला पहिले वाटलं की ती एकदम लाईट लाईट दिसेल का, पण ती आता लावल्यावर खूप छान दिसतीये. नाही चॉईस, तुझी चॉईस भारीच आहे है ना, एकदम भारी चॉईस आहे तुझी, एकदम मस्त.
समज राहा.
चल ना वरती, वरती बघू ना आपण काय काय झालेलं आहे.
जा जा वरती जा, बताव तुम ऊपर का.
मस्त वरती ना सर्व घराला पीओपी झालेली आता. चलो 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 चलो, हे बघा आपल्या हॉलची पीओपी पण झालेली मस्त. यामध्ये ना स्ट्रीप लाईट येणार आहे आणि ही किचनची पीओपी आहे. वाव. आणि हा जो बाहेरचा स्पेस आहे ना त्याला सुद्धा पीओपी झालेली आहे. तिथली तर फरशी आधीच झालेली होती. हा हर्षद आपण वरती जाऊयात. कुठे आहे तू?
हा इथं.
चल ये.
असं वाटतंय कधी आपण इथं राहायला येतो, खूप एक्साइटमेंट आहे.
हा ना. आणि ह्या हा जो स्पेस दिसतो ना इथे सुद्धा पीओपी येणार आहे, म्हणजे इथे पण येणार आहे आणि इथे पण येणार आहे. चलो
म्हणजे पूर्णच घर पीओपीने भरलंय.
येस, वॉलला सुद्धा पीओपी येणार आहे, एकदम प्लेन दिसतं मग वॉल. तर ही हे बघा इतकी सुंदर, ही इतकी भारी दिसते ना पीओपी, एकदम मस्त दिसते. यामध्ये ना प्रोफाईल लाईट टाकायची, प्रोफाईल लाईट टाकल्यावर ते एकदम छान दिसणार आहे. तर ही जी बेडरूम आहे ना ही आम्ही एकदम सिम्पल आणि सोवर ठेवणार आहे. सो त्यासाठी इथली जी पीओपी ना ती पण आम्ही एकदम सिम्पल घेतलेली, म्हणजे प्लेन घेतलेली ऑलमोस्ट. आपल्याच घराचं काम चालू आहे खाली फरशी कटिंगचं, त्याच्यामुळे नुसता आवाज येतोय. बापरे, वरती येईपर्यंत दम लागतो ना हर्षद, या बेडरूम पर्यंत पोहोचेपर्यंत आहे ना इतका दम लागतो.
पूर्ण थकून जातो माणूस. हा जो स्पेस आहे ना याला टॉवर म्हणतायत, तर या टॉवरला सुद्धा इतकी सुंदर पीओपी येणार आहे. म्हणजे याची डिझाईन रेडी झालेली आहे, बट ते अजून काम चालू नाही, कारण की तिच्यात वायरिंग सोडायची ना, त्यामुळे. ही सर्वात वरची बेडरूम आहे आणि यामध्ये इतका सुंदर लाईट टाकणार आहे ना, हे जे एवढा स्पेस दिसतोय ना ते पूर्ण भरून लाईट येणार आहे तिच्यात.
खालच्या बेडरूमचं फक्त कर आहे आणि तुमच्या फक्त लाईन मध्ये.
हा हा हे फक्त असं चौकोनी आहे, पण त्यामध्ये ना प्रोफाईल लाईट टाकणार आहे. यामध्ये ना हे जो एवढा गॅप दिसतोय ना तो गॅप भरून तेवढा लाईटच तेवढा येतो.
हा, वाव, किती भारी दिसेल मग.
किती सुंदर उजेड पडेल ना, म्हणजे आपले कुठून पण ब्लॉग घेतला की एकदम भारी ब्लॉग येत जाईल.
आणि वॉशरूम मध्ये
वॉशरूम मधली पण पीओपी झालेली आहे, पीओपी झालेली आहे, फरशी लागलेली आहे, त्यामुळे किती मोठी दिसते.
बेडरूमच झाली एक.
हा आपल्या जी जुन्या घराची बेडरूम आहे वरची ती एवढीच आहे. हिच्यात एक बेड बेड सगळं बसतो.
हम्म आणि बघ हा बेड
हा हा छोटासा बेड आहे नाही गाईज, हा आहे ना टेबल टॉप आहे, यावर मस्त मोठं बेसिंग येणार आहे, इथे मोठा मिरर येणार आहे, इथे पार्टिशन येणार आहे. वाव, कधी रेडी होतं काय माहिती आता, कधी जे डोक्यात आहे ते कधी इथं तयार होतं काय माहिती.
काय भारी
चल बाहेर आहे ना जिना पण बसवलाय.
बाहेर तर खूप भारी आहे.
ही फरशी नव्हती पण आमच्याकडे उरलेली होती ना ही फरशी, म्हणून मग ते आम्ही या ओपन स्पेसमध्ये बसवून घेतली आहे. तिथे पण बसवली, इथे पण फरशी बसवून घेतली आणि हा कडप्पा पण लावून घेतलेला आहे. आणि हा जिना नंतर बनवून घेतलेला आहे. आणि आता ना वरती जायला इझी झालेलं आहे, कारण की पहिले ना तो तसा जिना होता, म्हणजे वरतून येताना इतकी भीती वाटायची ना त्या जिन्यावरून, पण हा जिना आहे ना एकदम सफिशियंट झालेला आहे.
चल वरती चल.
आता इझिली आपण वरती जाऊ शकतो, म्हणजे जास्त धरायची गरज नाही आहे आणि पडायची पण शक्यता नाही आहे.
आणि सामान पण घेऊन येता वरती.
हा सामान पण घेऊन जाऊ शकतो आपण. हा आमचा जिना आहे पहिलेवाला. ए हर्षद यांनी बघ ना दोन टाक्या बसवल्या, आणि ते सोलार बसवलं ना त्यासाठी बसवली वाटते एक टाकी.
पतंग ते बघ तो
कुठे? हा गच्चीवर पतंग. हम्म, हम्म, हम्म. तर ही गच्ची आमची मस्त. संध्याकाळच्या टाइमला इथे इतके भारी वाटतं ना, आणि शांतता आहे. हा जो एरिया आहे ना इतका शांत आहे माहिती आहे का, मीन्स खूप असं जास्त गोंधळ नाही की छोटे लेकरं खेळताय ओरडताय, तसं काहीच नाही. जे ते आपल्या आपल्या घरात राहतं, त्याच्यामुळे एकदम शांतता. आणि आपल्या व्हिडिओसाठी पण आहे ना एकदम सफिशियंट एरिया आहे हा, काहीच डिस्टर्बन्स येणार नाही आपल्याला. पहिले तर मी ना वरती जातच नव्हते, कारण की मला त्या जिन्याची एवढी भीती वाटत होती, पण आता एकदम भारी झालेला आहे हा जिना, मस्त, काहीच भीती वाटत नाही.
पतंग
हे काय याने आणलाच तो पतंग ओढून.
नाही, तिथं मांजा अटकला होता, ओढला आला.
हा का, चल खाली आता, बस झालं.
इथून पतंग उडवायला पण लय भारी.
इथे आपली ना ग्लासची ग्रिल येणार आहे, एवढी उंच घ्यायची आणि इथली ग्रिल थोडी.
चला आपण उडू आणि सोडू द्या.
हा तू मागं हो रे बाबा, ए बाबा मागं हो तू पहिले.
नको हर्षद सोड, चल.
मम्मी कटला कटला कटला.
आम्ही नवीन घराकडून डायरेक्ट घरी आलो आणि घरी येऊन आहे ना आता आम्ही परत चाललोय माझ्या मम्मीकडे, कारण की ना मम्मीने खूप दिवसांचं जेवायला बोलवलेलं होतं, त्यामुळे आता आम्ही चाललोय. ऋषी, मी, हर्षद. चलो. आणि बॅग बघा ना आम्ही किती मोठी घेतली. हर्षदच्या पाठीवर एक बॅग आहे आणि ही माझी पर्स इतकी जड झालेली ना, एकच रात्रीसाठी चाललेलं आहे तरी पण एवढा बॅग आणि ते घेऊन चाललोय. आता आम्ही आलेलो आहे मम्मीच्या घरी आणि इथे बघा ना ऋषी आणि हर्षद आहे ना सगळ्या गाड्या एका लाईनीत लावताय, काय खेळत बसलेले, त्यांनी काही खेळलेलंच नाही, इथून खेळायलाच भिडले जसे.
आम्ही काय करणार माहिती का, आरोहीच्या भावाच्या सगळ्या गाड्या आता एका गोणीत भरणार आणि घेऊन जाणार आहे.
बोलणं दिलं सोडून. हा बोलत नाहीये, काही नाही, काहीच नाही. ऋषीचा फोनच मध्ये फोन मध्येच गुंग होता. आता कुठे त्यांनी चार्जिंगला लावलाय फोन.
एक घंटा आला मी फोन चार्जिंगला लावून.
काही सांगतो, एक घंट्यामध्ये तुझा फोन फुल झाला पाहिजे. किती झाली बघ बरं.
फुल नाही होत तो, तो डायटिंग वर आहे, तो कमी खातो, हळूहळू चार्जिंग होती त्याची.
बरं. आणि इकडे मम्मी ना कढी बनवती, तर मला बघायचंय कढी कशी बनवते मम्मी, कारण की ऋषीला आहे ना ही असली कढी खूप आवडते आणि मला आहे ना ती करताच येत नाही घरी, मी काहीतरी वेगळंच करून ठेवते त्याचं.
दुधाची कढी का?
हा दुधाची कढी.
ए
आणि घरी आल्या आल्या ऋषीचं काय सुरू झालं, फ्रीज कधी नवीन घेतलं आणि तुम्ही वाटतंय फ्रीज तिकडे ठेवलेलं होतं आणि मशीन इकडे ठेवलेली होती, देवघर वेगळं केलं का काय चालू आहे काय माहिती. आणि किती वेळेस येऊन गेलेला आहे बरं का असं घर असताना, त्याचं लक्षच नाही, फोन मध्येच लक्ष राहतं नुसतं.
अरे मी विचारतोय म्हणजे हे इथंच होतं का, काही चेंज केलं का, म्हणजे वास्तू वास्तूनुसार सगळं बरोबर आहे का त्याच्यानुसार ते बघत होतो मी, ते वास्तुशास्त्रानुसार बरोबर आहे का, ते बरोबर आहे का बघत होतो मी, म्हणजे देवघर बरोबर दिशेला आहे का, फ्रीजची
हा इथंच होतं का म्हणजे मग तुला लक्षात पाहिजे ना.
झुटा
दिशा कोणती आहे, स्वयंपाकाची दिशा कोणती आहे, मी ते बघत होतो.
झुटा झुटा झुटा
टर्रे आणतो सगळे, टर्रे आणतो तो नुसतं
अरे तुझी मम्मी मला काय म्हणते बर का,
झुटा.
जुठा.
सांगून ठेवा मी रडल.
हा उगा त्याला उगी करावं लागेल, मग उगी उगी मग त्याला फिरवावं लागेल. रड नको बाळा, रड नको.
नाही नाही, उगी उगी नाही करायचं, दोन फटके द्यायचे अजून शांत बसा.
अजून अजून फटके द्यायचे रड. मम्मी तर तेच करायची, मला रडली की अजून मारायची, म्हणजे तू शांत बस.
मग अजून रडत असेल तू.
हा फुसफुस करायची नुसते मग.
ही सायकल काय मध्ये ठेवायला घेतली काय?
हा? नाही नाही, मग आम्ही चालवायला काढतो ना तो बाहेर.
तर येशूला ट्युशन वरून आणायला ना आज हर्षद गेला होता, ते पण नवीन सायकलवर येशूच्या, आणि ते येता येता आहे ना ब्रेड वडे पण घेऊन आलेले. वाव, खूप दिवसानंतर खाते मी हा ब्रेड वडा. आता आमचे मस्तपैकी जेवण झालेले, मम्मीचं, माझं आणि ऋषीचं जेवण झालेले. येशू आणि हर्षद यांना इतकं खेळामध्ये बिझी झाले होते बाहेर, आणि आता तर ऋषी ना त्यांना दोघांना पण बाहेर कुठेतरी घेऊन गेलेला आहे. आता ते कधी येतील काय माहिती, पण मला तर इतकी झोप येते आता. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
I'm falling fast.